जय भीम, नमो बुद्धाय. ज्याने प्रेमाने जिंकले जगा. मन ओढाळ आहे, मोठं खोडसाळ आहे, कधी हे गोड कधी गमे चांडाळ आहे. जसे हे काळ आहे तसं मदाळ आहे, कधी विक्राळ कधी कुकुल बाळ आहे. मन मारून उडी सोडून प्रिय कुडी, नको त्या घाणीमध्ये बापुडे मारी उडी. मन तर घडी घडी बाटवून काया कुडी, तुडवून धम्मरुडी रची पापाची सुडी. मन ही आग आहे, विषारी नाग आहे, मनच मानवाच्या शिलाचा डाग आहे. मन हे उतावळे वासने पाठी पळे, वाईटाशी त्याचे नाते पटकन जुळे. जीवन ज्याचे जळे याला ते ना कळे, चालले नाशाकडे त्याच वाटेला वळे. वळता बुद्धाकडे परिवर्तन घडे, नीतीच्या नगरीमध्ये रंग जीवनाला चढे. मना सपशील ठेवतो सदा, हीर असा गौतम आहे. मना सपशील ठेवतो सदा, वीर असा गौतम आहे. ज्याने प्रेमाने जिंकले जगा, वीर असा गौतम आहे. ज्याने प्रेमाने जिंकले जगा, वीर असा गौतम आहे. जय भीम, नमो बुद्धाय.